नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आपण गौरी गणपती विशेष रेसिपी पाहतोय आणि यामध्ये आज आपण चकली कशी बनवायची हे पाहणार आहोत. ही चकली आपण बिना भाजणीची बनवणार आहोत, तरी पण याची टेस्ट इतकी उत्तम लागते, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही न चुकता नक्की ट्राय करा. चकली आपण मिश्र पिठापासून बनवणार आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच यामध्ये जे काही मेजरमेंट सांगितले आहे ते अगदी परफेक्ट आहे. तुम्ही डोळे झाकून जरी ही चकली बनवली तरी पण तुमची चकली अगदी परफेक्ट अशी बनेल. वेळ न घालवता चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. चकली बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते हे आपण पाहू. येथे मी एक कप तांदळाचे पीठ घेतले आहे, अर्धा कप ज्वारीचे पीठ, पाव कप गव्हाचे पीठ, पाव कप बेसन पीठ, लाल तिखट, चवीनुसार मीठ, धनेपूड, पांढरे तीळ आणि ओवा. आपल्याला फक्त एवढेच साहित्य लागते. आता इथे मी एक बाउल घेतला आहे, यामध्ये सर्व पीठ आहे ना आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. तांदळाचे पीठ, ज्वारीचे पीठ, गव्हाचे पीठ, बेसन पीठ. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊ. लाल तिखट, पांढरे तीळ, धनेपूड, चवीनुसार मीठ. जो ओवा आहे ना तो मी हातावरती चोळून घालत आहे, म्हणजे याचा जो काही स्वाद आहे ना तो पूर्ण चकलीमध्ये व्यवस्थित असा उतरावा यासाठी. आता हे सर्व सुके जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहेत. इथे मी जे काही मेजरमेंट सांगितले आहे ते अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने चकली एकदा तरी नक्की ट्राय करा. खूप सोपी पद्धत आहे. आता इथे मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला होता, यामध्ये पाऊण कप आपल्याला पाणी घ्यायचे आहे. आता यामध्ये फक्त एक चमचा आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. जास्त पण तूप नका घालू, कारण काय होतं ना, जास्त तूप ज्यावेळेस आपण घालतो त्यावेळेस चकली तेलामध्ये विरघळू शकते यासाठी. आता पाण्याला उकळी आली की आपण जे मिक्स करून घेतले होते सर्व पीठ ते यामध्ये घालायचे आणि हे फटाफट हलवून घ्यायचे. उकडीच्या मोदकाची रेसिपी मी अगोदर पोस्ट केली आहे, त्यामध्ये मी तांदळाचे पीठ घरच्या घरी कसे बनवायची याची सविस्तर अशी रेसिपी सांगितली आहे, त्यामुळे तुम्ही ती रेसिपी जाऊन चेक करू शकता. आता इथे सर्व पीठ व्यवस्थित असे एकजीव करून झाले की काय करायचं, गॅस बंद करायचा, यावरती झाकण ठेवायचे आणि पाच मिनिट आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. पिठाला मी पाच मिनिट वाफ देऊन घेतली आहे. जी उकड आहे ती आता ताटामध्ये काढून घेऊ. ज्यावेळेस पण आपल्याला गरम गोष्टी काढून घ्यायच्या असतात त्यावेळेस आपण काचेच्या किंवा स्टीलच्या डिशमध्ये काढून घेऊ शकतो, पण तांबा किंवा पितळेचा वापर नाही करायचा, कारण ते धातू आहेत ना ते गरम गोष्टीमध्ये उतरले जातात यासाठी. आता पीठ आपल्याला गरम गरम असतानाच मळायचे आहे. मग आपण गरम गरम मळत असताना हाताला चटके बसू शकतात, यासाठी इथे मी पोटॅटो मॅशरने हे पीठ मळून घेत आहे. तुम्ही तुमच्याकडे जर तांब्या असतो ना त्याने पण पीठ मळून घेतले तरी चालेल, पण इथे गरम गरम असताना फटाफट हे पीठ मळून घ्यायचे आहे.
आता हाताला सोसवेल अशा पद्धतीने पीठ झाले की काय करायचं, हाताने याला व्यवस्थित असे मळून घ्यायचे. आपण जसं भाकरीचे पीठ टिंबतो ना तशा पद्धतीने आपल्याला इथे गोळा मळून घ्यायचा आहे. आणि चकली बनवताना कधीही लक्षात ठेवा, त्याचे जे पीठ असेल ते घट्टसरच असले पाहिजे. त्यामुळे आपण चकली बनवतो त्यावेळेस त्याला काठ खूप सुरेख येतात. यासाठी इथे तुम्ही बघू शकता माझा घट्टसर असा गोळा मळून होत आहे. मी इथे बिलकुल पण पाणी जास्त वापरले नाही, त्यासाठीच मी तुम्हाला इथे पाऊण कप फक्त पाण्याचा वापर करायला सांगितला आहे. जर पाऊण कप पाणी घालून पण तुम्हाला असे वाटत आहे की पीठ खूपच घट्टसर असे झाले आहे, मळताच येत नाही, तर तुम्ही काय करा, पाणी आणखी थोडेसे गरम करा आणि नंतर तुम्ही यामध्ये थोडेसे पाणी मिक्स करून पीठ मळू शकता. ज्यावेळेस पिठाची उकड काढायची असते त्यावेळेस पाण्याचा वापर जास्त करू नका. मी जे काही मेजरमेंट सांगितले आहे तेवढंच पाणी तुम्ही पण वापरा. आता इथे चकलीचा साचा घेतला आहे, यामध्ये पीठ घालून घेऊ आणि आता याच्या आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. हा जो चकलीचा साचा आहे तो मला प्रचंड आवडतो, कारण कितीही घट्टसर चकलीचे पीठ असेल तरी पण चकली पाडायला बिलकुल पण त्रास होत नाही. यासाठी चकली पाडत असताना आपण ज्यावेळेस पहिले टोक असते ते पण व्यवस्थित असे जॉईंट करून घ्यायचे आणि चकली पाडून झाल्यानंतर जे शेवटचे टोक असते ते पण आपल्याला व्यवस्थित असे जॉईंट करून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होते, तेलामध्ये ज्यावेळेस आपण चकली सोडतो त्यावेळेस ती बिलकुल पण सुटणार नाही. यासाठी तुम्ही ते बघू शकता चकलीला किती सुंदर अशा पद्धतीने काट येत आहेत, अगदी परफेक्ट. अशाच पद्धतीने मी तुम्हाला आणखी एक चकली पाडून दाखवते. आणि चकलीचे पीठ मळून झाले की ते आपल्याला भिजत नाही ठेवायचे. जर आपण पीठ भिजत ठेवले तर काय होते, ते पीठ सैलसर होऊ शकते आणि मग पीठ सैलसर झाले की ज्यावेळेस आपण चकली पाडत असतो त्यावेळेस त्याला काठ बिलकुल पण सुरेख नाहीत येत. यासाठी ही टिप्स तुम्ही इथे लक्षात ठेवा. इथे माझी दुसरी पण चकली पाडून झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर असे काठ आले आहेत. ते मी चकली तळण्यासाठी तेल गरम करून घेतले आहे. आता यामध्ये एक एक करून चकली घालून घ्यायची आणि चकली तळत असताना ती मीडियम हीटवरच तळायची, हाय हीटवर किंवा लो हीटवर नाही तळायची. चकली तेलामध्ये सोडल्या सोडल्या ती तेलावरती तरंगते. आपण पलटायची घाई करायची नाही. एक ते दोन मिनिट आपल्याला तेलामध्ये ती व्यवस्थित अशी फ्राय होऊ द्यायची आणि नंतरच पलटून दुसऱ्या साईडने आपल्याला ती तळून घ्यायची. तुम्ही जर चकली पलटायची घाई केली तर ती तेलामध्ये तुटू शकते. यासाठी आणि चकली तळत असताना कधी पण ती मीडियम हीटवरच तळून घ्यायची, म्हणजे चकली व्यवस्थित अशी तळली जाते आणि ती कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. चकली व्यवस्थित अशी तळली की नाही ओळखायचे कसे, ज्यावेळेस चकली कढईच्या तळाशी जाऊन बसेल त्यावेळेस समजून घ्यायची की चकली व्यवस्थित अशी तळली आहे. आता इथे माझ्या चकल्या तळून झालेल्या आहेत, हे मी काढून घेते. तुम्ही इथे बघू शकता चकलीला कलर किती सुरेख आला आहे, तसेच काठ पण इथे बघू शकता.
आता राहिलेल्या सर्व चकल्या मी अशाच पद्धतीने फ्राय करून घेते. आज मी तुम्हाला किती सोप्या सोप्या पद्धतीने चकली कशी बनवायची हे सांगितले आहे आणि ही आपण बिना भाजणीची बनवली आहे तरी पण याची टेस्ट इतकी अप्रतिम लागते आणि अगदी सोप्या सोप्या पद्धतीने रेसिपी कशा बनवायच्या हे मी तुम्हाला सांगत असते. दोन वर्षाखाली मी नवीन चॅनल चालू केले होते आणि त्यावेळेस मी गौराईसाठी मुगडाळ आणि गव्हाच्या पिठाच्या चकलीचा व्हिडिओ पोस्ट केला होता. तो व्हिडिओ इतका व्हायरल झाला होता आणि त्याला खूप छान प्रतिसाद भेटला होता. त्यानंतरही मी बरेचसे चकलीचे व्हिडिओ पोस्ट केले होते, त्याला पण तुम्ही खूप छान पद्धतीने प्रतिसाद दिला आहे. पण गव्हाच्या पिठाच्या चकलीचा व्हिडिओ इतका व्हायरल झाला होता, तसाच प्रतिसाद तुम्ही माझ्या या पण व्हिडिओला द्यावा हीच अपेक्षा आहे. आता इथे माझी दुसरी पण चकलीची बॅच तळून झाली आहे. अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व चकल्या मी तळून घेणार आहे आणि आता तुम्हाला मी इथे एक चकली तोडून पण दाखवते. तुम्ही इथे बघू शकता, तोडण्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल की किती चकली कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी झाली आहे, अगदी परफेक्ट. तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी यूट्यूबवर Priya's Recipe Marathi चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. मी गणपतीसाठी मोदकाच्या पण रेसिपी पोस्ट केल्या आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशा छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.